विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन आहे आणि त्यानिमित्त आनंदराजजी आंबेडकर आता थोडाच वेळापूर्वी होते. आता आपल्यासोबत आहेत भीमरावजी आंबेडकर. काय सांगाल साहेब, आता सध्या तुम्ही आलात, तुम्ही पाहिलं कुठपर्यंत आली आहे तयारी आणि मोठ्या संख्येने भीमसैनिक जे आहे ते 1 तारखेपासूनच दाखल व्हायला, भीम अनुयायी जे आहे ते दाखल व्हायला सुरू झाले. काय सांगाल याबद्दल, काय भावना आहे तुमची?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण त्यांना अभिवादन व्यक्त करतो. गेल्या अनेक वर्षाचा जो माझा अनुभव आहे इथे की वर्षानुवर्ष ही संख्या वाढत चालली. एक 10 एक लाखाच्या आजूबाजूला एक 4 दिवसामध्ये लोक अभिवादन करून बाबासाहेबांना निघून जातात. म्हणजे बॉर्डरलेस जर बाबासाहेब बोलले तर बॉर्डरलेस आहे. हे काय कुठल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या प्रदेशामधले नाही, तर भारत आहे, भारताच्या बाजूला विदेशामध्ये ग्लोबली इमेज आज बाबासाहेबांची तयार झाली आहे. जागतिक ज्याला इमेज म्हणता येईल, जागतिक इमेज तयार झाली. आणि ह्याच्या मागे बाबासाहेबांनी केलेलं कार्य आहे, बाबासाहेबांचे विचार आहे, बाबासाहेबांचं साहित्य आहे. जेव्हा देशाभरामधला आणि जगाभरामधला आज वंचित माणूस आपले समस्याचं प्रश्न शोधायचा प्रयत्न करतो, आपल्या समाजाचे प्रश्न शोधायचा, आपले स्वतःचे प्रश्न शोधायचा प्रयत्न करतो, जेव्हा तो बाबासाहेबांचं लिटरेचरचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा त्याच्या लिटरेचरमध्ये बाबासाहेबांची त्याच्या समाजाचे प्रश्न, त्याच्या स्वतःचे प्रश्नाची उत्तरं हे बाबासाहेबांच्या लिटरेचरमध्ये, विचारामध्ये त्यांना मिळतात. म्हणून हा येणारा समाज हा पर्टिक्युलरली एका जाती धर्माचा नाही, तर हा सगळ्या जाती धर्मांचे लोक आहेत, मायनॉरिटीज आहेत. मुस्लिम महिला तर मी बघतो संख्येने पारंपरिक बुरखा वगैरे घालून ते येतात इथे, की आपण काहीतरी लागतो. समाज म्हणतो आपण ह्या महामानवाचं काहीतरी देणं लागतो, कारण त्याच्या माध्यमातून आज आपली जडणघडण झालेली आहे आणि आपण ह्या स्टेजला आलेलो आहोत. हे लोकांना कळलंय म्हणून ही संख्या वाढत चाललेली आहे. म्हणून अशा येणाऱ्या लोकांना कमीत कमी त्रास व्हावा, जास्तीत जास्त सुविधा द्यावा म्हणून भारतीय बौद्ध महासभेचा प्रयास आहे.
3000 आम्ही समता सैनिक दलाल डिप्लॉय केलेले आहेत तिथे. पोलीस प्रशासन, आम्ही, महापालिका, स्टेट गव्हर्नमेंट या सगळ्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण व्यवस्था आम्ही उभी करतो. ह्या वेळेला मोठ्या संख्येने आज दामाचे डॉक्टर्स तिथे बसलेले आहेत, 3 ठिकाणी आहे आणि ते 24 आवर्स सर्व्हिस देणार आहे. कारण येणारा हा जो अनुयायी आहे हा उत्तर प्रदेशाच्या टोकामधून आहे. गोरखपूर वगैरे ते जिल्हे आहेत ते अगदी नेपाळला लागून आहेत. तिथून 24 तासाचा प्रवास करून ट्रेननी येणारा हा माणूस, काहीतरी समस्या निर्माण होतात. समस्या निर्माण होऊ नये अशी माझी इच्छा आहे. समस्या झाल्याबरोबर त्याला फर्स्ट एड इथे मिळते. इकडे आहे सेनापती बापटाच्या पुतळ्याजवळ एक मोठा कॅम्प बसवलेला आहे, दामानी बसवलेला आहे. त्याबरोबर इंदू मिलच्या इथे एक मोठा कॅम्प आहे. एक 150च्या वरती हे डॉक्टर्स आज बसलेले आहेत, त्यांचे डीन्स देखील येऊन गेलेले आहेत. अशा प्रकारे ही व्यवस्था केली जाते आणि कमीत कमी लोकांना त्रास व्हावा, सगळ्यांना दर्शन व्हावं. लोक आज 3-3 तास लाईनमध्ये उभे राहतात, ती लाईन जरा लवकरात लवकर निघावी ह्याच्यासाठी आमचा हा प्रयास राहिलेला आहे. सेवाभावी ज्या संस्था आहेत त्या आपलं पाणी वाटप कुठे चहा बिस्किट्स वगैरे देत आहेत. काही जण जेवणाचे मोठे मोठे स्टॉल लावलेले आहेत. मी तर असं म्हणेन, जो येणारा माणूस आहे, मुंबईतला माणूस जेवत नाही शक्यतो, परंतु बाहेरच्या स्टेटमधला माणूस कोणी उपाशी जाणार नाही एवढी व्यवस्था इथे आज केलेली आहे. म्हणजे महापालिकेने केलेली आहे, सेवाभावी संस्थेने केलेली आहे, भारतीय बौद्ध महासभेने 4000 लोकांची व्यवस्था ठेवलेली आहे इथे. अशा प्रकारे व्यवस्था कमीत कमी त्रास व्हावा, बाबासाहेबांना अभिवादन करावं आणि जी ऊर्जा प्रेरणा आहे ती घेऊन जावी, वर्षभर टिकावी, हा आमचा प्रयास आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.